नमस्कार, मी पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ता सर्वोदित टाकेद बुद्रुक. गेल्या अनेक दिवसापासून आपण या ठिकाणी बघत होतो की भूमिपुत्र फाउंडेशनचा एक बुलंद आवाज आणि युवकांचे प्रेरणास्थान, एक प्रबोधनकार या नावाने प्रचलित असणारे एक हक्काचं निर्भीड व्यक्तिमत्व विनोदभाऊ नाठे हे आपल्या ग्रामपंचायत टाकेद बुद्रुक येथे मागे आलेले होते. आपल्या भागातील जलजीवन मिशन योजना असेल, राष्ट्रीय पेयजल योजना असेल, या संदर्भात त्यांनी आवाज उठवला होता. तर मी सर्वप्रथम गावच्या वतीनं आणि टाकेद पंचक्रोशीच्या वतीनं विनोद भाऊ नाठे यांच्या मनापासून आभार मानतो. भाऊ, मनापासून धन्यवाद, तुम्ही आमच्या टाकेद या ठिकाणी आलात आणि क खरोखर चांगल्या प्रश्नांना तुम्ही वाचा फोडली, त्याबद्दल मी तुमचा माझ्या सर्व तरुण वर्गाच्या वतीनं, माझ्या सर्व गाव आणि परिसराच्या वतीनं मी तुमचा मनापासून आभार मानतो. एक छोटे गाणे आपल्या या ठिकाणी मी एक सत्कार करू इच्छितो. तर सर्व परिसराच्या वतीनं या ना, आपले मनापासून धन्यवाद. जे काही तुम्ही या ठिकाणी जी सत्यता मांडली, तर खरोखर आमच्या गोरगरीब आदिवासी जनतेला या ठिकाणी निश्चित न्याय मिळायला लागलाय. बांबलवाडीमध्ये तुम्ही या ठिकाणी जलजीवन मिशन योजनेला या ठिकाणी हात घातला आणि सत्यता तुम्ही बाहेर आणली, त्याबद्दल तुमचे मी गावाच्या वतीनं आभार मानतो. तर माझ्या टाकेद येथील कातकरी नगरमध्ये तुम्ही अचानक इन्सिडेंटली आलात आणि माझ्या त्या सर्व कातकरी नगरचा विषय तुम्ही डिस्प्ले केला आणि तो प्रशासनापर्यंत पोहोचवला, त्याबद्दल मी मनापासून माझ्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं, गाव परिसराच्या वतीनं आपले आभार मानतो. पंचायत समितीला गेलो असता त्या ठिकाणी एक मिटिंग झाली. मी त्या ठिकाणी संबंधित आहिरे मॅडमला व्हिजिट दिली. आहिरे मॅडमनी मला एक गुड न्यूज या ठिकाणी दिली की तुमचा कातकरी समाजाचा विषय मी या ठिकाणी घेतला आहे, आमच्या या ठिकाणी शासन दरबारी हा विषय होणार आहे. Habitat for Humanity India Mumbai या अशा फाउंडेशनकडनं, अशा कंपनीकडनं जवळपास चार पाच लाख रुपये एका घरकुलासाठी उपलब्ध केले जातात आणि ती सर्व जे काही त्यांची संस्था आहे, एन जी ओ आहे, ती सर्व अशा आदिवासी गोरगरीब भागातील आदिम जमातीसाठी काम करते. तर माझ्या तीसच्या तीस कातकरी कुटुंबांचा विषय हा लवकरच, म्हणजे आजच मिटिंग आहे त्याची, लवकरच घेण्यात आलाय. तर माझ्या लोकांना तुमच्या ह्या सगळ्या पाठपुराव्यामुळे आज न्याय मिळणार आहे, त्याबद्दल मी आपल्या मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो.
पंचायत समिती आणि हॅबिटॅट ही जी एन जी ओ आहे मुंबईची, त्यांनी सिरसाट मोडाळं तिकडं जवळजवळ तीनशे साडेतीनशे घरं बांधून दिलेत, पाच सव्वा पाच लाख रुपये किमतीचे. आणि त्यांनी तो व्हिडिओ बघून आणि त्याची दखल घेऊन आता ह्या लोकांना ते घरं बांधून देत आहे. त्याबद्दल मी सगळ्यात पहिलं सगळ्या लो ग्रामस्थांच्या तालुक्याच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. आणि राम शिंदे हे अतिशय निर्भीड आणि एखाद्या समस्येला आणि गोरगरिबांसाठी धावणं, जी तळमळ म्हणतो ना, पायाला भिंगरी बांधून राम शिंदे त्या टाकेद परिसरामध्ये पंचकृषीमध्ये फिरत असतो आणि त्या प्रत्येक विषयाला वाचा निर्भीडपणे फोडतो. म्हणजे राजकारण बाजूला, पक्ष संघटना सगळं बाजूला आणि राम शिंदे एका बाजूला आहे. सगळीकडे काही जात धर्म पक्ष संघटना काही न बघता चांगलं काम करतो. नावाप्रमाणेच राम नाव आहे आणि त्याप्रमाणे त्याचं वर्तन आहे. त्यासाठी बाबा तुझे खूप खूप आभार.
नाही नाही, पण आमचा राजकीय लोकांना विरोध नाहीये, आमचा वाईट वृत्तीला आणि वाईट कृतीला विरोध आहे का जिथं व्यवस्था बदलली गेली पाहिजे, कारण आपण एकविसाव्या शतकात महासत्ता बनवू पाहणाऱ्या भारत देशात जगतोय.
बरोबर बरोबर
आता अँड्रॉइडच्या युगात जगत असताना five G six G launch होते आणि असं असताना एकीकडे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली देशाला स्वातंत्र्य होऊन आणि पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव आपण देशभरात मोठ्या आनंदात आनंदोत्सव सेलिब्रेट करतो.
बरोबर
परंतु तुम्ही आज जर बघितलं, माझा गोरगरीब गरीब आदिवासी बांधव आज कातकरी समाज बघितला तर आज त्याची परिस्थिती तुम्ही सत्यता जाऊन बघितली, कशी परिस्थिती का शासनाच्या तीनशे नऊ योजना आहे आणि त्या तीनशे नऊ योजनांपैकी त्यांना एकही योजना त्या ठिकाणी मिळत नाहीये.
एकदम भयानक, शंभर टक्के एकदम भयानक. म्हणजे ज्यांना राहायला घर नाहीये, लाकडाची कूड म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या काळात सुद्धा भारत तसा नसेल, अशा परिस्थितीमध्ये आजही जर आपल्यातलेच काही बांधव म्हणजे आपल्या शेजारच्या कुटुंबामध्ये कोणी उपाशी तर नाहीये ना, अरे डोकावून बघा जरा. आणि ही संपत्ती काय तुम्ही उराव नाही नेणार आहे, हा तुम्हाला पैशात नाही जाणार आहे, म्हणून जरा सुधरा. जलजीवन मिशन योजना असू द्या, राष्ट्रीय पेयजल योजना असू द्या, फक्त कागदावर रेखो रेखाटलेले आहे आणि बऱ्याच ठिकाणी इतका प्रचंड भ्रष्टाचार आहे. परंतु काय झालंय, ह्या देशाची जी जी स्टील फ्रेम म्हणतो I S अधिकारी, ते I S अधिकारी आता तेच करप्टेड झाले. पूजा खेडकरचा विषय पाहिला आपण, अरे तिला सर्टिफिकेट खोटे मिळाले कुठून, कुणी दिले?
बरोबर.
तिच्या बापाचं चाळीस लाख रुपये उत्पन्न आणि तिला आठ लाखाच्या आतमधल्या उत्पन्नाचा दाखला दिला कोणी? का तिच्यावर गुन्हा दाखल होत नाही, का तिच्यावर कारवाई होत नाही?
नाही, मग मला मला याच्यावर मला याच्यावर एकच म्हणायचं आहे का भारतीय म्हणजे इंडियन कॉन्स्टिट्यूशन म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये गोरगरिबांसाठी वेगळा कायदा आहे का आणि श्रीमंतासाठी काही वेगळा आहे का?
या अनेक प्रश्न या माध्यमातून पडतात. हो, हेच जर एखाद्या गरिबांनी केलं असतं लगेच तुरुंगात एक तासात यांनी सगळ्यांना मुसक्या आवळल्या असत्या. राज्यघटना तयार झाली तेव्हा एक स्टील फ्रेम तयार करण्यात आली ॲडमिनिस्ट्रेशनची, म्हणजे कोणत्याही पक्ष सत्तेत नसू द्या, कोणताही आमदार नसू द्या, खासदार नसू द्या, तरी हा देश चालत राहील, याचं ॲडमिनिस्ट्रेशन चालत राहील. कोणाच्या भरोशावर? I S अधिकाऱ्यांच्या भरोशावर. आणि ती फ्रेम तेच भ्रष्ट झाले, खालचे अधिकारी भ्रष्टाचार करत्या यांच्या नाकासमोर. आणि मग तुम्ही काय करताय? ॲक्शन का घेत नाही? आपल्या देशातल्या जर I S अधिकाऱ्यांनी जर ठरवलं एका दिवसात, दोन नाही एका दिवसात हा भ्रष्टाचार मुक्त हा देश झाल्याशिवाय राहणार नाही. मग असं असताना हे का करत नाहीये? कोणाची वाट बघताय?
बरोबर आपले
भयानक, एकदम भयानक.
भाऊ, तुम्ही ती जल जीवन मिशनमध्ये हात टाकला, त्याच्यामध्ये भरपूर काही समोर आलं. तसंच तुम्ही एक दिवस परत टाकेदमध्ये या. राष्ट्रीय पेयजल जल योजना आहे ना, त्याच्यामध्ये पण ती नुसती कागदपत्रे पूर्ण केलेली आहे. तुम्ही तिथे या, शहानिशा बघा तिथे काय आहे काय नाही.
नक्कीच मला एक दिवस सांगा, त्या दिवशी मी येतो. त्यावेळेस ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतची पूर्ण बॉडी, ग्रामसेवक आणि तुम्ही सगळे
कारण की त्या हो
यस.
जे काही जागृत नागरिक आहे, तुम्ही सगळे समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते सगळे तुम्ही उपस्थित राहा. मी एक दिवस येतो, मला तारीख कळवा.
हो चालेल, त्यांना पण संबंधितांना आपण कळवून देऊ.
नक्कीच नक्कीच.
नाही, काय आहे म्हणजे याच्यावर जर बोलायचं जर म्हटलं ना तर आम्हाला राजकीय विरोध नाही, राजकीय राजकारण बाजूला ठेवा, पहिला असेल तर आमचा गाव आणि परिसर.
नाही नक्की,
मुद्दा असा आहे का शासन केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल मोठ्या घोषणा करतं की हर घर नल का जल, तुम्ही जे काय दाखवलं ते म्हणजे याचा अर्थ काय का घरोघरी नळ आणि एक चांगलं पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
मग राष्ट्रीय पेयजल योजना आमची एक दीड कोटीची काहीतरी आहे, ती एक कोटी चार लक्ष तिची
एक कोटी चार लाखाचे.
नाही नक्कीच नाही,
जल. मग मुद्दा असा आहे का आता आमचं जर टाकेद जर बघितलं, सर्व तिथं टाकेद म्हटलं तर जगाला यावं वाटावं असंच तीर्थक्षेत्र आहे. अशा ठिकाणी जर पाण्याचा जर समस्या निर्माण होत असेल तर त्यासारखं दुसरं दुर्दैव कुठचं नाही.
मुद्दा असा आहे का जर योजना शासनाने दिल्या आणि योजना त्या ठिकाणी राबवल्या, मग त्या कागदोपत्री अहवाल सगळे जिल्हा परिषद प्रशासनाला तोपर्यंत ते पोहोचले असतील, मग त्या योजना आज चालू आहे का बंद आहे, मग त्या योजनांचा गावाला परिसराला का लाभ होत नाही?
याची याची आपण नक्कीच आपण त्याची पाहणी करू नक्कीच आणि आवाज उठवू आणि त्यात तुमच्याकडे काही सबळ पुरावे असतील तर ते पुरावे घेऊन हजर राहा.
हा हा मग नाही, मुद्दा जे काय इन्व्हेस्टिगेशन आता तुम्ही जे चालू केलं त्याबद्दल मनापासून मला काय याची कल्पना नव्हती.
हो,
मुद्दा असा आहे का तुम्ही अचानक आलात त्याचा अभिमानी. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा का आमच्या गोरगरीब आदिवासी भागामधली परिस्थिती काय ही तुम्ही कातकरी टाकेद येथील वस्तीचं उदाहरण पहिल्यांदा समोर आणलं, त्याबद्दल आम्हाला सर्वांना वाटलं की तुम्हाला आज भेटावं आणि तुमचा एक आमच्या सर्वांच्या वतीने एक सत्कार करावा असं या ठिकाणी वाटलं. आणि खरोखर तुम्ही एक आपण भाताच्या लढ्यातही सोबत होतो आमच्या परिसरामध्ये, का भाताचा लढा आपण पार केंद्र सरकारपर्यंत पोहोचवला, तर त्या लढ्यात आपण जो काय आवाज उठवला तर आमच्या शेतकऱ्यांना खरोखर भाव पण हमी भाव पण भेटला, म्हणजे बा शेत शेतमालाला पण चांगला बाजारभाव भेटला. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर सारासार विचार केला तर आपल्यासारखं व्यक्तिमत्व जर बघितलं तर दुर्मिळ आहे आजच्या जगामध्ये, कारण लोक या अशा गोष्टींना वाचा फोडायला तयार आहेत पण ते समोर यायला तयार नाहीये आणि ते समोर यायला घाबरताय.
बरोबर,
आणि तुम्ही असे की तुम्ही ग्राउंड लेवलवर जाऊन त्या गोष्टीला बाहेर काढताय. तर गाव आणि परिसराच्या वतीनं तालुक्याच्या वतीने मी आपले आभार मानतो. आणि मला एक सार्थ अभिमान आहे का एक तालुक्याचाच भूमिपुत्रा भूमिपुत्र फाउंडेशनचा आवाज म्हणून अखंड महाराष्ट्र राज्यभरात एक आवाज उठवत आहे, त्यासाठी मी म्हणजे माझ्याकडे शब्द नाही, त्यासाठी एकच असेल, जय जवान जय किसान जय भूमिपुत्र.
नक्कीच. मी या माध्यमातून तू एकच सांगेल की मी नेहमी सांगतो, मैं भगतसिंग बनने निकला हूं, मुझे तलाश है सुखदेव और राजगुरु की. मला तुमच्यासारख्या सुखदेव आणि राजगुरूची गरज आहे. भारत माता की
जय
जय
भारत माता की
जय
जय मातरम
वंदे वंदे
मातरम मातरम
मातरम
जय जवान
जय किसान
जय किसान
जय जवान
जय किसान
जय किसान
भूमिपुत्र फाउंडेशन की.
जय.
जय.